सध्या सर्वत्र धुमाकूळ घालणारा बाई ग हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करताना दिसत आहे. चित्रपटाचे शो सर्वत्र हाऊसफुल होत असून पुण्यातील प्रसिद्ध सोने, चांदी व डायमंड विक्रेते आकांक्षा ज्वेलर्स तर्फे त्यांच्या ग्राहकांसाठी बाई गच्या खास प्रीमियर शोचे आयोजन सोमवार दिनांक 15 जुलै रोजी अभिरुची सिटी प्राईड मल्टिप्लेक्स येथे करण्यात आले होते.
पण आम्ही सदैव आपल्याबरोबर असू, तुझ्या अबोलीच्या रूपात.
आकांक्षा ज्वेलर्सच्या संचालिका सौ अनिता क्षीरसागर यांनी आपल्या ग्राहकांसाठी मनोरंजनाची एक मेजवानीच या निमित्ताने उपलब्ध करून दिली होती. शो दरम्यान चित्रपटाच्या कलाकारांनी दिलेली भेट सर्वच प्रेक्षक ग्राहकांसाठी आनंदाची ठरली. यामध्ये अभिनेत्री प्रार्थना बेहरे, दीप्ती देवी, सुकन्या मोने, दिग्दर्शक पांडुरंग जाधव, निर्माते नितीन वैद्य यांनी प्रेक्षकांशी संवाद साधला व आकांक्षा ज्वेलर्सच्या कार्याचे कौतुक केले.
आज आकांक्षा ज्वेलर्सच्या आमच्या अनितानी आमच्या बाई ग या चित्रपटाचा एक विशेष शो घेतलेला आहे, त्याबद्दल तिचे मनपूर्वक आभार. आणि ग्राहकांनी नुसती गर्दी केलेली आहे, खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे, त्याबद्दल आकांक्षा ज्वेलर्सच्या ग्राहकांचे मनपूर्वक आभार की आज सोमवार असून सुद्धा त्यांनी सकाळचा शो हाऊसफुल केलेला आहे. आणि याच्यावरूनच कळतं की अनितावर त्यांचं किती प्रेम आहे आणि तिच्या ग्राहकांमुळे आम्हाला सुद्धा त्या प्रेमाचा लाभ घेता आला. असंच आमच्या सगळ्यांवर प्रेम करत राहा आणि तुम्हाला हा चित्रपट नक्कीच आवडला असेल याची मला खात्री आहे. आणि आपला चित्रपट मोठा होईल, जशी आकांक्षा ज्वेलर्स सुद्धा मोठी होईल आणि तिच्या अनेक ब्रँचेस अजून होतील, नक्कीच होतील. आमच्या शुभेच्छा कायम आहेत तुझ्याबरोबर, कारण अशी हसतमुख जर असेल दुकानदार तर सगळे येतील तिच्याकडे आणि काय काय स्कीम्स पण ती करेल नंतर, ज्याचा लाभ आम्ही पण घेऊ.
हा शो असा स्कीमचाच भाग आहे.
ओके.
हा, सगळे आमचे कस्टमर्स आहेत, त्यांनी माझ्याकडे एक शो मी घेतला तर माझ्यावरती अक्षरशः तुटून पडलेत की आम्हाला पण यायचं, आम्हाला पण यायचं. असे आमचे 10,000च्या वरती भिशीधारक आहेत.
वा,
इतक्या सगळ्यांचे शो घ्यायचे म्हणलं तर आम्हाला किती थिएटर म्हणजे आठवडाभरासाठी बुक करावं लागेल आणि पुढच्या वेळेस आम्ही नक्की करणार.
कर मग आम्ही तयार आहोत आणि आम्ही तयार आहोत तुझ्या ग्राहकांना भेटायला.
कारण येस, नक्की. ज्यांना यायला नाही भेटलं ते खूप चिडलेत माझ्यावरती, आम्ही पण तुमचे कस्टमर आहे, आम्हाला नाही चान्स मिळाला. म्हणलं विचार करते मी.
परत बुक करा, आम्ही येऊ सगळ्यांना परत
येस
आम्ही नक्की येऊ.
भेटायला.
आणि दुसरं एक मला महत्वाचं वाटतं म्हणजे की नुसतंच तिने इथे शो लावलेला नाहीये, तर तिने खास आमच्यासाठी ही एवढी मोठी छान स्टँडी पण बनवलेली आहे. हे सगळं करणं हे खूप कठीण असतं खरं तर, पण तिने ते करून दाखवलंय आणि त्याबद्दल तिचे आभार.
आकांक्षा ज्वेलर्स हे गेल्या 20 वर्षांपासून सोने, चांदी व डायमंडच्या क्षेत्रात कार्यरत असून हजारो ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यात यांना यश मिळाले आहे. नेहमीच ग्राहकांना नवनवीन ऑफर्स व उपक्रमांच्या माध्यमातून आपलंसं करण्यासाठी आकांक्षा ज्वेलर्सतर्फे प्रयत्न केले जातात. त्यांच्या या विशेषतेमुळे आज हजारो ग्राहक त्यांच्या भिशीचे देखील सदस्य आहेत. यांच्याकडे आपल्याला हवी असलेली पाहिजे त्या डिझाईनमध्ये सोने, चांदी अथवा डायमंडची ज्वेलरी कस्टमाइज करून दिली जाते.
Sheetal, thank you so much. Thank you Akanksha Jewellers. Actually ह्यांच्यामुळे हा शो पॉसिबल झाला आणि तुम्ही सगळे आम्हाला बघू शकला. I love you all आणि तुम्ही एन्जॉय करता हे बघूनच खूप मजा येते. दीप्ती.
फार वेळ घेणार नाही. आत्ताशी फिल्म सुरू झालेली आहे. आता तर स्वप्नीलला बायका भेटणार आहेत, त्यामुळे मनात किती गुदगुल्या होत असल्या तरी आता स्क्रीनवर त्याला सॉलिड टेन्शन आलंय. तर आता ती पुढे कशी कशी फिल्म जातील तुम्ही एन्जॉय करा आणि आमच्या प्रत्येकाचं पात्र हळूहळू इंट्रोड्यूस होणारच आहे, त्याबद्दल तुम्ही सोशल मीडियावर नक्की लिहा आणि एन्जॉय करा. धमाल मस्ती, गाणी पण आहेत जी ट्रेंडिंग आहेत. So thank you so much. आम्ही तुमचे हे चेहरे, हसरे चेहरे पाहायला आलो होतो आणि तुमच्यामुळे आमचा उत्साह दुप्पट होतो आणि तुमच्या रिस्पॉन्समुळे आम्हाला आणखीन ताकद मिळते की पुन्हा छान छान सिनेमे तुमच्या समोर घेऊन येऊ म्हणून. Thank you so much. Enjoy the movie.
Three cheers for Bai Ga team. Hip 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 hip. कसा वाटला सिनेमा? एन्जॉय करताय ना? गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.